शिवाय, ओम नमः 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 शिवाय. कोणीतरी लाईक दिलाय व्ह्युअर्सनी आधीच. लाईक काढून का घेतला? हो, thank you. So आज आहे श्रावणी सोमवार. मी केली आत्ता माझ्या मांजराला पण आंघोळ घातली, मी पण आंघोळ केली, मी डॉक्टरांकडे जाऊन आले, माझी ट्रीटमेंट झाली आणि माझी दाताची ट्रीटमेंट मी करून आले. आणि आता मी बऱ्याच मला आधी कॉमेंट्स आलेल्या आहेत की तुम्ही पूजा वगैरे करता ते कशाला दाखवता वगैरे असं म्हणून. पण मला असं वाटतं की काय हरकत आहे मी जी पूजा करते ती दाखवायला, म्हणजे त्यात काय नाटकीपणा आला की पूर्वी मी हरताळकेची पूजा जेव्हा केली होती आणि हरताळकेच्या पूजेची आरती दाखवली होती, तर त्यावेळेला मला कॉमेंट आली होती एका सबस्क्रायबरची की तुम्ही जी पूजा करता ती दाखवायची काय गरज आहे, ती तुम्ही तुमच्यासाठी करता, ती कशाला दाखवता. तर असं काही नाही, मला दाखवावीशी वाटली म्हणून दाखवली. त्याला हळदी कुंकू वाहते. ही आहे आमची घरातली पिंड माझी. त्याची कापूर आरती केली मी आता. कापूर आरती म्हणजे कापूर असतो ना आपला, तो जाळायचा. तर अजून करतीच आहे, म्हणजे एक दोन कापूर अजून जाळायचे. लक्षात ठेवा जेव्हा तुम्ही शंकराची पूजा वगैरे करताना, thank you Viplav सहा. तर शंकराच्या पूजेला कापूर सगळ्यात महत्त्वाचा आहे. जे लोक श्रावणी सोमवार करतायत त्यांना सांगते मी ही इन्फॉर्मेशन की कापूर जाळा. शंकर भगवान प्रसन्न होते हैं जब कापूर से उनकी पूजा होती है.
बाकी बेल आणि कापूर बास, दोनच गोष्टी लागतात शंकर भगवानांना, कळलं का? तर मी आता हे कापराने आरती करते त्यांची परत एकदा आणि तुम्हाला पण दाखवते. बेल आहे बाहेर, बेल मी नंतर आणून वाहीन. तर श्रावणी सोमवारी जेव्हा पूजा करता, पहिले हळद कुंकू वाहा. पहिले हळद व्हायची, ओके. त्याच्यानंतर कुंकू व्हायचं, बेलपत्र व्हायची आणि कापूर आणि एक पूजा आरती करायची. कापूर लावून एक आरती करायची. अशी मी पूजा करते, सिंपल सोबर पूजा, घरगुती पूजा. तर कापूर मेन आहे, कापूर आणा. जर श्रावणी सोमवार करत असाल तर कापूर आणा, कापराने आरती करा शंकराची. लवथवती विक्राळा ब्रह्मांडी माळा, विषेकंठ काळा त्रिनेत्री ज्वाळा, लावण्य सुंदर मस्तकी भाळा, तेथून या जळ निर्मळ वाहे झुळझुळा. जय देव जय देव जय श्री शंकरा, आरती ओवाळू तुझ कर्पूर गौरा. जय देव जय कर्पूर गौरा भोळा नैनी विशाळा, अर्धांगी पार्वती सुमनांच्या माळा, विभूतीचे उदण क्षितिकंठ निळा, ऐसा शंकर शोभे उमा वेल्हाळा. जय देव जय देव जय श्री शंकरा, आरती ओवाळू तुझ कर्पूर गौरा. जय देव जय. देवी दैत्य सागर मंथन वै केले, त्या माझी अवचित हलहल जे उठले, तेत्वा सुरपणे प्राशन केले, नीलकंठ नाम प्रसिद्ध झाले. जय देव जय देव जय श्री शंकरा, आरती ओवाळू तुझ कर्पूर गौरा. जय देव जय देव. कर्पूर गौरा भोळा नैनी विशाळा, अर्धांगी पार्वती सुमनांच्या माळा, विभूतीचे उधळण क्षितिकंठ निळा, ऐसा शंकर शोभे उमा वेल्हाळा. जय देव जय देव जय श्री शंकरा, आरती ओवाळू तुझ कर्पूर गौरा. जय देव जय देव. एक आरती म्हटली आणि कथा मला एक श्लोक म्हणायचा असतो. कैलास राणा शिवचंद्र मोळी, फणींद्र माथा मुकुटी झळावी, कारुण्य सिंधू भवदुःखाहारी, तुझ वीण शंभो मज कोण तारी. रवींदु दावानल पूर्ण फाडी, स्वतेज नेत्री तिमिरौघ जाळी, ब्रह्मांड दिशा मदनांतकारी, तुझ वीण शंभो मज कोण तारी. माझा पाठ आहे तरी पण ना पोथी लागतेच, पोथीनेच वाचन होऊ शकतं.
कैलास राणा शिवचंद्र मोळी, फणींद्र माथा मुकुटी झळाळी, कारुण्य सिंधू भवदुःखहारी, तुझ विण शंभो मज कोण तारी. रविंदु दावा नल पूर्ण भाळी, स्वतेज नेत्री तिमिरौघ जाळी, ब्रह्मांड दिशा मदनांतकारी, तुझ विण शंभो मज कोण तारी. जटा विभूती उटी चंदनाची, कपालमाला प्रीत गौतमीची, पंचानना विश्वनिवांतकारी, तुझ विण शंभो मज कोण तारी. वैराग्योगी शिवशूलपाणी, सदा समाधी निजबोधवाणी, उमा निवासा त्रिपुरांतकारी, तुझ विण शंभो मज कोण तारी. उदार मेरू पती शैलजेचा, श्री विश्वनाथ म्हणती सुराचा, दयानिधी जो गज चर्मधारी, तुझ विण शंभो मज कोण तारी. कर्पूर गौरी गिरिजा विराजे, हळहळ कंठ निळाची साजे, दारिद्र्य दुःखे स्मरणे निवारी, तुझ विण शंभो मज कोण तारी. स्मशान क्रीडा करिता सुखावे, तो देव चूडामणी कोण आहे. उदास मूर्ती जटाभस्मधारी, तुझ विण शंभो मज कोण तारी. एकीकडे आता थोडासा स्वयंपाक करायला लागते. पोथी तर ही वाचायची मस्टच आहे, कळलं का? जेव्हा तुम्ही शंकराची पूजा करता तेव्हा हे श्लोक आहेत ना म्हणत जा, म्हणजे ती पूजा भगवंतापर्यंत पोचते. म्हणून म्हणजे कसं आपल्याला एखाद्याला खुश करायचं असेल, आपण मस्का पॉलिश करतो, राईट? तसं हे जे श्लोक आहेत हे देवाला प्रसन्न करण्यासाठी आहेत, म्हणजे देवाला अट्रॅक्ट करण्यासाठी आहेत. तर हे श्लोक म्हणायचे. मराठीत कळतंय का? हिंदीत सांगू? सो भगवान को आपको आक्रोश करना है ना, तो ये श्लोक से वो आक्रोश हो जाते हैं, इसलिए ये पोथी पढ़नी मस्ट है. एकीकडे ना उपास आहे, त्यामुळे उपासाची तयारी पण करायची आहे. खाता येत नाहीये. दाणे एकीकडे भाजता भाजता, पोथी वाचता वाचता दाणे भाजून घेऊ, उपासाची तयारी करू. बारीक गॅसवर ठेवते, नाहीतर दाणे जळायचे माझे.
तर अशा पद्धतीने थोडीशी सुरुवात केलेली आहे. तर पुढचा श्लोक म्हणायचा आहे मला. भागीरथी तीर सदा पवित्र, जेथे असे तारक ब्रह्ममंत्र, विश्वेश विश्वंभर त्रिनेत्रधारी, तुझ विण शंभो मज कोण तारी. प्रयागवेणी सकाळा हराच्या, पादारविंदी वाहती हरीच्या, मंदाकिनी मंगल मोक्षकारी, तुझ विण शंभो मज कोण तारी. कीर्ती हराची स्तुती बोलवेना, कैवल्यदाता मनुजा कळेना, एकाग्रनाथ विष अंगीकारी, तुझ विण शंभो मज कोण तारी. सर्वांतरी व्यापक जो नियंता, तो प्राणलिंगा जवळी महंता, अंकी उमा ते गिरिरूपधारी, तुझ विण शंभो मज कोण तारी. टी शर्ट बहुत टाइट है, हाँ, लेकिन आज ना ब्लैक कलर नहीं पहन सकती, इसलिए ये टी शर्ट डाला है. ब्लैक कलर आज अलाउड नहीं होता. सदा तपस्वी असे कामधेनु, सदा सतेज शशिकोटी भानु, गौरीपती जो सदा भस्मधारी, तुझ शंभो मज कोण तारी. कर्पूर गौर स्मरल्या विसावा, चिंता हरी जो भजका सदैव, चिंतामणी चिंतेन चित्तहारी, तुझ विण शंभो मज कोण तारी. सुखावसाने सकळे सुखाची, दुःखावसाने टळती जगाची, देहावसाने धरणी थरारी, तुझ विण शंभो मज कोण तारी. अनुहत शब्द गगनीय माय, त्याचे निनादे भवशून्य होय, कथा निजांगे करुणा कुमारी, तुझ विण शंभो मज कोण तारी. शांती स्वलीला वदनी विलासे, ब्रह्मांड गोळी असुनी न दिसे, पितांबरे मंडित नाभिजाची, शोभे जडित वर किंकिणीची, श्रीदय दत्त दुरितांतकारी, तुझ विण शंभो मज कोण तारी. जीवा शिवाची जडली समाधी, विटला प्रपंच तुटली उपाधी, शुद्ध स्वरे गर्जती वेदचारी, तुझ विण शंभो मज कोण तारी. निदान कुंभ भरला अभंग, पहा निजांगे शिवज्योतिर्लिंग, गंभीर धीर सूर चक्रधारी, तुझ विण शंभो मज कोण तारी. मंदार बिल्वे बकुले सुवासी, माला पवित्र वहा शंकरासी, काशीपुरी भैरव विश्वतारी, तुझ विण शंभो मज कोण तारी. जाई जुई चंपक पुष्प जाती, शोभे गळा मालती माळ हाती, प्रताप सूर्य शरचापधारी, तुझ विण शंभो मज कोण तारी. अलक्ष मुद्रा श्रवणी प्रकाशे, संपूर्ण शोभा वदनी विकासे, नेई सुपंथे भव पैल तीरी, तुझ विण शंभो मज कोण तारी. नागेश नामा सकाळची बाळ, मनाज परेश मंत्रमाळा, पंचाक्षरी ध्यान गुहा विहारी, तुझ विण शंभो मज कोण तारी. एकांती रे गुरुराज स्वामी, चैतन्यरूपी शिवसौख्य नामी, शिनरो दयाळा भौसाल भारी, तुझ विण शंभो मज कोण तारी. शास्त्राभ्यास नको, श्रुती पडू नको, तीर्थास जाऊ नको, योगाभ्यास नको, व्रते मख नको, तीव्रे तपेती नको, काळाचे भय मानसी धरू नको, दुष्टास शंकू नको, ज्याची स्मरणे पतित तरती, तो शंभू सोडू नको.
असं मी पूजा पठण केलेलं आहे. आकाश काय म्हणतोय? हो, आकाशला मी सांगितलेलं आहे. का मी आज हा जुना टी शर्ट घालून बसली, कारण की आज व्हाईट कलर घालायचा असतो, ब्लॅक कलर घालायचा ना. दाण्याची आमटी करणार आहे. गरम झालेले आहेत शेंगदाणे, तेवढ्यात भाजून झालेले आहेत. कुणाकुणाचा आज उपास असतो? उपासासाठी सगळी तयारी करून ठेवली आहे. शेंगदाणे भाजले. पूजा झाली तर त्याचं दाण्याचं कूट करून ठेवते. May be sound like आजीबाई. खाता येतच नाहीये असंही दाढ काढल्यामुळे. डॉक्टरांकडे जाऊन आले. दाण्याचं कूट, दाण्याची आमटी किंवा खिचडी, उपासाचं थालीपीठ असं खायचं आजच्या दिवशी. त्याचा व्हिडिओ बनवते. चला बाय.